तेल्हारा तालुक्यातील वान धरणात बुडालेल्या युवकाचा मृतदेह पिंजर येथील पथकाने काढला शोधून. सात जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अकोला जिल्ह्याचे खासदार अनुप भाऊ धोत्रे, आमदार प्रकाश भारसाकळे तसेच माननीय उपविभागीय अधिकारी अकोट मनोज लोहारकर सर, तेल्हारा तहसीलदार समाधान सोनावणे यांनी दुपारी दिलेल्या माहितीवरून तेल्हारा तालुक्यातील वारी हनुमान सागरवारी येथील धरणात तेल्हारा तालुक्यातील danapur येथील जितेंद्र मनमोहन राठी वय अंदाजे तीस वर्ष याची धरणावरील भिंतीवर मोटारसायकल आणि पाण्यात चप्पल तरंगताना दिसून आली. यात शंकेवरून जितेंद्र राठी हा धरणात असल्याची दाट शक्यता असल्याने स्थानिक पातळीवर दोन टीमद्वारे शोध मोहीम चालूच होती. कुठं बुडाल्याचे स्पॉट लोकेशन नसल्याने शक्य झाले नाही. शेवटी शोध मोहीम घेण्यासाठी पिंजर येथील मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख दीपक सदाफळे जीवरक्षक यांना माहिती देऊन तात्काळ सर्च ऑपरेशन करिता पाचारण करण्यात आले. जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या आदेशावरून आरडीसी विजय पाटील यांच्या मार्गदर्शनात पथक प्रमुख दीपक सदाफळे, सहकारी मयूर सळेदार, शेखर केवट, अंकुश सदाफळे, विष्णू केवट, किशोर तायडे, शिवम वानखडे, सार्थक वानखडे हे शोध व बचाव साहित्यासह वारी हनुमान सागर येथे रवाना झाले. घटनास्थळावर रात्री आठ वाजतापर्यंत सर्च ऑपरेशन चालू होतं. नेमका कुठे बुडाला हे स्पॉट लोकेशन माहित नसल्याने धरणात कुठे सत्तर तर कुठे ऐंशी फूट खोल पाणी आणि कपारी असल्याने शोध मोहिमेस अडथळे निर्माण होत होते. शेवटी अथक प्रयत्नानंतर आज रात्री साडे अकरा वाजताच्या दरम्यान ऐंशी फूट तळाशी असलेला मृतदेह रॅम्प you kit bag केले आणि मृतदेह वर आणून काढला. यावेळी घटनास्थळावर हिवरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार Gajanan Rathod sir, police constable Pramod Chavan, police head constable Ingale आणि पोलीस कर्मचारी हजर होते. तसेच तहसीलचे मंडळ अधिकारी माळेगाव बाजार ओमप्रकाश वेरुळकर, तलाठी अंकुश मानकर, danapurचे पोलीस पाटील संतोष माकोडे आणि नातेवाईक हजर होते. अशी माहिती पथक प्रमुख दीपक सदाफळे यांनी दिली. DCN NEWS करिता संपादक सागर खराटे सह संपादक संदीप सोळंके.